नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर मित्रांनो नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रियाही कळवायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खूप महत्त्वाचा विचारला जाणारा प्रश्न, जंतू प्रवेशाचे मार्ग कोणते? हा विचारला जाणारा पाच मार्काला प्रश्न आहे, कंपल्सरी विचारला जातो. तर तुम्हाला तो कसा लिहायचा, काय कोणते मार्ग आहेत ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. Bioscience मध्ये पंधरा प्रश्न जंतुशास्त्रावरती, पंधरा मार्काचा जो प्रश्न असतो तो जंतुशास्त्रावरती असतो, त्याच्यामध्ये पाच मार्काचा कंपल्सरी हा प्रश्न असतोच. एटी पर्सेंट हा प्रश्न विचारला जातो. आणि जंतुशास्त्रामधले अजून कोणते प्रश्न विचारले जातात ते पण मी तुम्हाला नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर जंतूच्या प्रवेशाचे मार्ग कोणते आहेत ते आपण बघणार आहोत. तर जंतूच्या प्रवेशाचे मार्ग सहा मार्गाने जंतू रोगजंतू मानवाच्या प्रवेशात कर म्हणजे शरीरात प्रवेश करतात. तर त्यातला पहिला आहे वारीमार्फत. वार जी आहे प्लॅसें अक्रॉस the placenta, प्लॅसेंटामार्फत. मग गरोदर स्त्री जी प्रेग्नंट लेडीज आहे ती अनेक प्रकारचे जंतू स म्हणजे स्त्रियांना अनेक प्रकारचे जंतुसंसर्ग होऊ शकतो. परंतु सर्व संसर्ग म्हणजे जे झालेत इन ते गर्भापर्यंत म्हणजे बेबीपर्यंत पोचत पोचतात असं नाही. म्हणजे एखाद्या मातेला जर काही आजार झाला तर ते प्रत्येक संसर्ग जो झाला तो बाळापर्यंत पोचेल असं नाही आहे. पण काही जंतूंचा संसर्ग मात्र वारेमार्फत म्हणजे प्लॅसेंटा मार थ्रू गर्भापर्यंत पोचलेला दिसतो. विशेषतः सिफिलिस, सिफिलिस नावाचा जो सेक्शुअल ट्रान्समिटेड डिसीज आहे तो, एच आय व्ही यासारख्या जंतूंना वार अडवू शकत नाही. सिफिलिस जो आजार आहे किंवा एच आय व्ही सारखा जो आजार आहे तर त्या जंतूंना वार कधीही अडवू शकत नाही. ओके, तर त्याच्यामुळे वारेमार्फत हा प्रसार होतो. त्याच्यानंतर आहे श्वसनामार्गे म्हणजे बाय इन्हालेशन. तर श्वसनाने आत आलेली हवा नाक, कान, घसा, स्वरयंत्र, श्वासनलिका, श्वासवाहिनी यामार्गे फुफ्फुसापर्यंत जाते. त्यावेळेस हवेतील जंतूमुळे या मार्गास जंतुसंसर्ग होतो. म्हणजे श्वसनाने आत आलेली हवा जी आपण एअर घेतो ती घसा, स्वरयंत्र म्हणजे फॅरिंग्स, लॅरिंग्स ते ह्या मार्गे काय होतं फुफ्फुसा म्हणजे लंग्सपर्यंत जाते हवा. आणि त्यामुळे मग ज्या ज्या मार्गातून हवा आतमध्ये गेले त्या त्या मार्गांना जंतुसंसर्ग होतो. का आलं म्हणजे हवा म्हणजे थ्रोट, नोज, नोजपासून स्टार्टिंग होते, मग असं करत करत ट्रॅकिया वगैरेपर्यंत, लंग्सपर्यंत, ब्रोंकायपासून असं करत करत लंग्सपर्यंत ते आतपर्यंत पोचतात. त्याच्यानंतर आहे म्हणजे आता आपण बघायला गेलं तर घटसर्प, उदाहरणं बघूया. घटसर्प, स्कारलेटचे फिवरचे जंतू, स्ट्रेप्टोकोकाय, मेनिंगोकोकाय, डांग्या खोकल्याचे बॅसिलाय, क्षयरोगाचे म्हणजे को म्हणजे आपले हे टी बी ट्युबरक्युलोसिस, क्षयरोग म्हणजे आपलं लंग्सचा क्षयरोगाचे जंतू, गोवर, इन्फ्लुएन्झा, सर्दीचे व्हायरसेस या मार्गाने प्रवेश करून रोगनिर्मिती करतात. त्याच्यानंतर अन्नमार्गाने म्हणजे गिळण्याच्या क्रियेने होणारा जंतू सं संसर्ग म्हणजे बाय इंजेक्शन. इंजेक्शन तुम्हाला इंजेक्शन तुम्हाला आणि इंजेक्शनमध्ये डिफरन्स आहे हं. तर अन्नमार्गाने आपण बघूया. अन्न, पाणी, दूध यामधून रोग निर्माण करणारे जंतू शरीरात प्रवेशले तर त्याच्या अन्नमार्गाचा म्युकस मेम्ब्रेनवर काही परिणाम होत नाही, परंतु जेव्हा लहान आतड्याच्या किंवा मोठ्या आतड्याच्या आतड्यात पोचतात तेव्हा संसर्ग निर्माण करतात. म्हणजे अन्न, पाणी, दूध यामधून रोग निर्माण करणारे जंतू जर शरीरात गेले तर त्याचा कसं होतं, अन्न मार्गाच्या म्युकस मेम्ब्रेनवर काय परिणाम होते, पण ते स्मॉल इंटेस्टाईन, लार्ज इंटेस्टाईन जे आहेत आपले बॉ ह्युमन बॉडीमध्ये त्याच्यापर्यंत जर ते पोचले तर मग मात्र ते प्रॉब्लेम करतायत, ते मग आजार निर्माण करतात. त्याच्यानंतर आहे त्वचेवर रोपण पद्धतीने जंतुप्रवेश बाय इम्प्लांटेशन. म्हणजे कसं, स्वाभाविकता संपूर्ण शरीरावर असलेली त्वचा ही एकसंध असल्यामुळे शरीरामध्ये जंतूंचा शिरकाव होऊ शकत नाही, परंतु ती जर अपघातामुळे किंवा शस्त्रक्रियेमुळे, अपघात होतात कधी कधी, ॲक्सिडेंट, फाटली किंवा ऑपरेशन करताना फाटलेली असेल तर आतील स्नायूंच्या वातावरणाशी संपर्क आल्यामुळे हवेतील व जखमेशी संपर्क येणाऱ्या वस्तूवरील जंतूंचा प्रवेश म्हणजे शरीरामध्ये प्रवेश होतो. त्याच्यानंतर त्वचेवर म्युकस मेम्ब्रेनवर चोळून जंतुप्रवेश. तर यामध्ये कसं होतं, तो त्वचेवर इम्प्लांट आणि हे त्वचेवर म्युकस मेम्ब्रेन चोळून, यामध्ये यामध्ये त्वचा फाटलेली नसते, त्वचेवरील म्युकस मेम्ब्रेनच्या पृष्ठभागावर असलेले रोगजंतू चोळण्यामध्ये म्हणजे चोळल्या जातात, त्यामध्ये त्यामुळे ते शरीरामध्ये प्रवेशतात. चोळून आपण बोलतो ना आपण, तर ते कसं होतं, म्युकस मेम्ब्रेनवर पृष्ठभागावर आलेले रोगजंतू जर चोळले गेले शरीरामध्ये तर त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे म्युकस मेम्ब्रेनवर चोळून घेतल्यामुळे आपल्याला जंतुसंसर्ग होतात. मग आपण त्याचं बघूया उदाहरण, म्हणजे शरीर उठणाऱ्या फोडांचा संसर्ग याच पद्धतीने होतो. तसेच गुप्तरोगाचे जंतू याच पद्धतीने, कधी कधी तुम्हाला माहिती आहे काही पाखरं असतात किंवा ते हे असतात हे किंवा एखादा किडा आहे जो आपल्या ह्याच्यावर आला, निघून गेला, आपण त्याला चोळलं किंवा एखादा पाखरू हे होतं आहे तर त्याच्याने आपल्याला बघा फोड किंवा संसर्ग होतो आहे. तुम्हाला गावी किंवा कुठल्या ठिकाणी असाल तर असं फोड आल्यासारखे वगैरे होतात, तर तोच पद्धतीचं आपण बोलूया. त्याच्यानंतर त्वचेमध्ये टोचून जंतुप्रवेश, इंजेक्शन. मग हे कसं होतं, तर कीटकदंशामुळे, डास, पिसवा यांच्या चावण्यामुळे मनुष्याच्या शरीर शरीरात जंतूंचा शिरकाव होतो. Yellow fever, reflexing, dengue fever, malaria, filaria रोगाचे जंतू या पद्धतीने शरीरात प्रवेश करतात. कीटकदंशामुळे, डास, पिसवा यांच्या चावण्यामुळे जे आजार होतात त्याला त्वच म्हणजे इंजेक्शन.
सिरम हिपॅटायटिस रोगजंतू सिरिंज व सुयांची योग्य प्रकारे निर्जंतुक न के झाल्याने शरीरात प्रवेश करतात. म्हणजे हिपॅटायटिस जे आहे त्याचे जे आजार आहेत, हिपॅटायटिस बी वगैरे होतात, हे हे कसे होतात तर रोगजंतू म्हणजे सुयांचं निर्जंतुकीकरण आपण करत नाही, ते न केल्यामुळे त्यांचा शरीरात प्रवेश होतो. हे झालं. आता तुम्हाला जेव्हा तुम्ही क्वेश्चन लिहिणार तेव्हा तुम्हाला एक मेथड देते मी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे हां तुम्हाला. तुम्हाला अशा प्रकारे हे करायचं आहे. इथे तुम्हाला म्हणजे तर तुम्हाला कसं लिहायचं आहे माहिती आहे का, तर तुम्हाला हे असं स्क्वेअर रोगजंतूच्या प्रवेशाचे मार्ग, मी ह्याच्यात लिहू शकत नाही, प्रवेशाचे मार्ग असे येणार इथे, त्याच्यामुळे असं स्क्वेअर करायचं आहे तुम्हाला आणि अशा प्रकारे छानपैकी लिहायचं आहे तुम्हाला. म्हणजे इथे इनहेलेशन कळालं, इम्प्लांटेशन किंवा प्लॅसेंटा, हे अशा प्रकारे तुम्हाला असं स्क्वेअर करून तुम्हाला त्याचे आन्सर हे लिहायचं. म्हणजे तुम्हाला लिहायला एकदम छान पडणार, दिसायला खूप छान. म्हणजे सहा मार्ग कोणते तुम्हाला माहीत असेल तर इनहेलेशन, इम्प्लांटेशन, इंजेक्शन म्हणजे ओर तोंडावाटे जंतुसंसर्ग, त्याच्यानंतर म्युकस मेम्ब्रेनवर चोळून हे प्लॅसेंटा मार्के मार्फत. तर अशा प्रकारे सहा स्क्वेअर करून म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला मगाशी दाखवले त्याप्रमाणे असे इथे रोगजंतूच्या प्रवेशाचे मार्ग आणि मग त्याला असे प्लॅसेंटा असे लिहायचं. हे दिसायला पण खूप छान दिसतंय आणि बघायला पण. मग त्याच्यानंतर मग तुम्हाला अशा मार प्रत्येक ह्याचं स्पष्टीकरण द्यायचं आहे, ते बघायला खूप छान वाटतं, दिसायला खूप छान वाटतं, म्हणून एक टीप दिली. त्याचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.